नमस्कार. लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स आणि नृत्यालय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, जे की मी डॉक्टर सान्वी जेठवाणी आणि माझे सहकारी शुभम बिरकुरे सर, आम्ही मिळून इथं क्लासेस चालवतो. खरं तर उन्हाळा आला तर मुलांनी काय करावं हा सगळ्या पालकांना प्रश्न पडतो, पण लेकरांना कला, गुण आणि इतर काहीही ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेण्यासाठी नेहमी पालक अग्रसर असतात. त्यामुळे आम्ही घेऊन आलो आहोत समर कॅम्प ब्लिस 2024. हे समर कॅम्पमध्ये वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज, डान्स, गाणं, स्टेज कॉन्फिडन्स, भाष्यकला असेल, क्राफ्ट कला असेल, त्यासोबत आपल्याला स्पिरिच्युअल कला असेल, या सगळ्या कलांशी आपण त्यांना जोडणार आहोत. आणि येत्या 10 मे ते 25 मे ही सर्व कॅम्प आमच्या क्लासवर चालणार आहेत, जे की लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, दुसरा मजला, गांधी टावर, गांधी पुतळ्याजवळ, वझिराबाद, नांदेड इथे हे चालणार आहेत. इथं आल्यानंतर मुलांना मानसिकरित्या रिलॅक्सेशन, हालचाली, ॲक्टिव्हिटीज हे सगळं शिकायला मिळेल. त्यामुळं आम्ही विनंती करतो आणि आग्रह करतो सगळ्या पालकांना की त्यांनी त्यांच्या लेकरांना आमच्याकडे द्यावं आणि या ॲक्टिव्हिटीज आणि ब्लिस 2024 समर कॅम्पमध्ये त्यांनी हिस्सा घेऊन चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज, उपक्रमामध्ये सहभाग होऊन आनंदी करून आणि लेकरांना काही शिकवण्यासाठी संधी द्यावी. एज लहान लेकरं 3 वर्षापासून ते पुढं कोणीही आमच्या याच्यात येऊ शकतात. आणि त्यासोबतच आम्ही स्पेशल महिलांसाठी, मुलींसाठी फॅशन शो, अर्थात आजकाल महिलांना सुंदर दिसण्याचं फार हेतू असतं, फार हेवा असतो, म्हणून आम्ही मॉडलिंग क्षेत्रामध्ये पदार्पण कसं करावं, कारण मी स्वतः मॉडलिंग क्षेत्रामध्ये एक क्राऊन विनर आहे. मिस इंडिया रनरअप मी झाले होते 2022मध्ये. त्याच अनुषंगाने नांदेडच्या आणखीन मुलींना संधी मिळावी, बाहेर जाता यावं, काम करता यावं, यामुळे आम्ही त्यांना मॉडलिंगचंही प्रशिक्षण स्पेशल कॅम्पमध्ये ठेवतो आहे. याची वेळ सकाळ, दुपार अशा दोन वेळेमध्ये वेगवेगळे कॅम्प्स चालणार आहेत. आणि लेकरांना 3 वर्षापासूनसाठी समर कॅम्पमध्ये लहान लेकरांसाठी आहे आणि 16 वर्षाच्या मुली ज्या आहेत त्यांच्यासाठी फॅशन मॉडेल शो, मॉडेलिंगचं कॅम्प पण आहे. हे आम्ही 2015पासून हे कॅम्प आयोजन करत आहोत इथं आणि त्याच्या माध्यमाने आम्ही मुलांना संधी दिली आहे, वेगवेगळ्या मंचावर स्टेजेस उपलब्ध करून दिले आहे, जिथं त्यांनी कार्यक्रम प्रस्तुत केले आणि आमचे आज हेच समर कॅम्पचे लेकरं मोठ्या मोठ्या मंचावर पदार्पण करून काम करत आहेत.
नमस्ते, मेरा नाम साक्षी मनियार. लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स में आने वाले 10 मई से लेके 25 मई तक जो समर कैंप हो रहा है, उसमें मैं पेपर क्विलिंग का एक आर्ट बताने वाली हूँ, जिससे आप बहुत कुछ सीख सकते हैं और बहुत कुछ बना सकते हैं. तो आइए, मेरे साथ इस कैंप में जुड़िए.
नमस्ते, मेरा नाम संस्कृति बियानी. समर कैंप होने वाला है लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, 10 मई से 25 मई तक. मैं सिखाने जा रही हूँ राम रक्षा. आप सब लोग जुड़िए.